झाले सारे पाय वाटा जाग्या झाल्या.
सूर्य जन्मता डोंगरी संगे जागल्या सावल्या.
ओ, एक अनोखे लावण्य आले भरास भरास.
फिटे अंधाराचे जाळे झाले.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. पहा आपण कुठे चाललेलो आहोत. आज आमच्या गावामध्ये लक्ष्मी आईची काय असते हो, जत्रा, जत्रा असं म्हटलं जातं. कापा कापी असते. रामकृष्ण हरी. आपण सगळ्याचे लेट चाललेलो आहोत, त्यासाठी आपलं फक्त पोळी भात गूळ असा नैवेद्य आहे. आपणच खात नाही तर देवाला पण द्यायचं नाही आणि आपल्याला खाणारा देवही नको. रामकृष्ण हरी असं म्हणायचं. आता मी चाललेले आहे लक्ष्मी यायला, नारळ वगैरे घेऊन चालले. पण हे बघा आपलं घुंगरू कसं काय ताटक. तुझ्यासाठी काय नाही खाऊ. चला तर मित्रांनो आपण गावात जाऊया. चाललो आता आम्ही काही ठिकाणी ना मित्रांनो. आज असं मी पाहिलं होतं तिकडे, आम्ही मुंबईला होतो तेव्हा त्या लातूरकर महिला, मला वाटतं आजच दिवस असेल तो, त्या अशा हिरवळीची पूजा करायच्या. त्यांच्या दिवस मीही एकदा गेले होते. असं जिथे हिरवळ असते ना तर तिथे ती बाबळीचं झाड, तिथे त्याची पूजा करायची बाबळीच्या झाडाखाली. आणि तिथे असं काहीतरी खाऊन यायचं म्हणे, तोंड उष्ट करायचं. धम्माल झाली होती तेव्हा. एकदा मीही त्यांच्याबरोबर गेले होते. तो दिवस मला आज आठवला. तर मला वाटतं हे असंच काय असेल. इथे म्हणतात लक्ष्मी आई, पण मला असं वाटेल ही ग्रामदेवता असावी, कारण का देवी म्हटलं तर सगळ्यांचंच कल्याण भलं साठी नैवेद्य घेऊन चाललेले आहे. तर नैवेद्य नारळ, नारळ वरतीच ठेवलाय, झाकायचं विसरले. तर आता बघा ना किती छान हिरवळ हिरवळ. पण आता तुम्ही रस्ता बघू शकता. हा पहा रस्ता, कुठे पाय ठेवायचा आणि कुठे काय करायचं. तरी नशीब सकाळपासून पाऊस नाहीये, नाहीतर अगदी चिक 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 झालं असतं. आता हे थोडंसं जरा रस्ता सुकलेला आहे थोडाफार, गाड्या पण स्लिप होतात. अशा प्रकारे आपला रस्ता आहे. असं थोडाच वेळ आहे. आणि आम्ही आता विचार केला इकडे स्वतंत्र असे टायलीट टाकणार आहोत असं म्हटलंय. मग काय होतंय, कधी टाकतील माणसं सांगता येत नाही, पण टाकतीलच. फुलं लावलेत पहा मी आज.
हा ते काय करू का काय चल तू आणि तिथं हे करतो, ते भरू लागल पटापटा त्याच्यात हे करू.
हा तिन्ही चाफ्याचे फुलं आहेत. पहा कशी बैलगाडी आलेली आहे आडवी.
मित्रांनो, आता श्रावण पंचमीमध्ये पण असंच मला हे छोटे छोटे सण असतात ना, गावी छान वाटतं. मोठे मोठे सण असतात ना, तिकडे छान वाटतात. तिकडे म्हणाल तर नवरात्री, गणपती आणि दिवाळी धम्माल असते, खूप कळतं काही इथे. आणि हे पण गोकुळाष्टमी पण फार धमाल फार कळतं. इकडे कमी असतं जरा, धावपळ वगैरे कमी असते, शांत शांत वातावरण. सकाळी उठायचं, महिलांच्या जास्त त्रास, महिलांनी सण असं असलं की हे करते करते कर, नैवेद्य वगैरे दाखवायचा, झालं चला शेतावर. आज जरासा फटकलेला आहे, आज काय अजून पाऊस नाही आलेला सकाळपासून. रस्ते पण छानपैकी सुकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे रस्ते चांगले सुकलेले आहेत. आज लोक जरा कामं करतील, फवारण्या वगैरे, कोणाचं काय कोणाचं काय. मूर पाऊस असल्यामुळे ज्याचा काळं रान आहे ना त्याला तर शेतात जाताच येणार नाही काळ्या रानावाल्याला. मुरमाडाचं असेल तर ठीक आहे, गवत वगैरे उपटतील. पहा माझं गाव कसं दिसतंय, हिरवं हिरवं गार. कुठेही पहा, कुठेही बघा, सर्व परिसर तुम्हाला असंच दिसेल. आता उडीद आणि मुगाचा सीझन आहे. झिपऱ्या पाडू, झिपऱ्या बाबळी ह्याला म्हणतात, झिपऱ्या बाबळी, वेड्या बाबळी. बघा बायका नैवेद्य दाखवून पण आले, कामाला बसल्या. पहा किती फुलं लागलेली आहेत फुलांच्या झाडाला, जास्वंदी, चाफा, गुलाब, किती फुलं आहेत झाडाला. घ्यायची का फुलं नानी? मंदिर कान्होबाचं, म्हणजे ग्रामपंचायत.
माग सर, माग सर का
बस आता करतो.
धरणं पारूनच घेतलंय.
काय पाय
विशाल चिंचेचं वृक्ष आहे, एकदम विशाल, फार फार जुने आहे. आणि त्याच्यामध्ये श्री लक्ष्मी
केलता गणूला? हा, तू कर अजून एकदा. मी केलता गणूला. कोणाला? मग बाहेर गणू येते ना.
बापरे, इकडं असं आतमध्ये आहे बघा, तिकडे त्या चिंचेखाली तिकडं. मग असं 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 आलो आता. ही आमच्या गावातली देवी आहे. आणि मंदिर पण बघा किती छोटं आहे. अगदी माणसाने एकदम खूप वाकून जावं, खूप नतमस्तक होऊन जातं मंदिरामध्ये. फार अगदी याला आपल्याला वाकावं, बसूनच पूजा होते देवीची. एवढं आणि हे असंच असावा देवळामध्ये, एवढंच माणसाने नमता येतं माणसाला.
ह्याच्यामध्ये बघा पिंड आहे. हे पण देवळामध्ये ह्याच्यात पिंड आहे आतमध्ये. देऊळ बघा किती छोटे आहे, असे छोटे छोटे देवळं. बसूनच बसूनच हे देवळामध्ये जाता येते आणि पूजा करता येते. हे गाव, गावातले ह्या शाळा आणि हे वटवृक्ष, तसेच हे देऊळ गावातलं कानिफनाथ मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचा कळस झेंडेवाला आणि हा कानिफनाथाचा कळस. कानिफनाथ मंदिर बघा आणि हे चित्र कानिफनाथाचंच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे ग्रामदेवतेची. गावामध्ये जाऊन आम्ही पूजा करून आलेलो आहोत आणि आता 2 वाजलेले आहेत. सकाळी 10:30 किंवा 11 वाजले असेल मी गेलेली, आता 2 वाजलेले आहेत. तर येता येता आम्ही एक मावशी आहेत आमच्या गावामध्ये, त्या हरिपाठाला असतात, त्यांच्या घरी जेवण केलं आम्ही. त्यांनी आजच सवाष्णी पण घातल्या. आषाढ महिन्यामध्ये आमच्याकडे सवाष्णी घालण्याची प्रथा आहे. सो त्यांनी आज सवाष्णी घातल्या. तर आज आम्ही मस्तपैकी पुरणपोळी खाऊन पण आलेलो आहे, तिथेच जेवण करून आले आहेत आणि छान वाटलं. रोज आपणच करा आपणच खा, दुसऱ्यांच्या हातची चव वेगळीच होते. मला तर फार आवडतं बाई कुठं जेवायला. <laughs> आणि ते पुरणपोळी अगदी आपण वास नाही काय नाही, तर आपण घरामध्ये पुरणपोळी करतो तेव्हा आपण खाऊ शकत नाही ना. मी एक पुरणपोळी मला कधी कळतच नाही मी खाल्ली म्हणून, तर आज मी पूर्ण एक पुरणपोळी खाल्ली. तर अशा प्रकारे आज आपण पुरणपोळी खाऊन आलो. आलेला ए बाबू इकडे या, ये माझ्या सोन्या. का रे बाबू, पुरणपोळी खायला आणायला पाहिजे होती ना तुला. आपण पण करू आता, आपल्याला पण जेवायला घालायचे सवाष्णी, आपण पण 1-2 दिवसांनी करून टाकूया. हो का गं बाई नानू, ए माझ्या नानू, कमी पडत नाही दुसरे कुत्रे आल्यावर, त्यांच्या हाती लागत नाही. उंचीला कमी असल्यामुळे पटकन सटकतो असा मधून. शिकारी आहे, शिकारी, शिकारी ज्याला कळायचं त्यालाच कळतं. शिकारी हे पहिले राजा महाराजे लोक हा पाळायचे. ह्याचं नाव काहीतरीच आहे, ह्याची जात मी विसरले आता. केरेलॉन केरिओन असं काहीतरी आहे बरं का ह्याची जात, मी विसरले आता. तर पहिले पूर्वी राजा महाराजा हे पाळायचे. हे शिकार फार डेंजर करतात. हा फार दबा धरून असा बसतो आणि पाखरांच्या बरोबर उडतो. कावळा वगैरे एवढ्या उंच उडतो ना की एकदा तर पक्षालाच त्यांनी धरून खाली टाकलेलं असं, पण खाल्लं नाही त्याने, असा उडतो. आणि आता बघा आपला प्रसाद पण आहे बाकी. या या साहेब, आहे आहे इकडे ब्रुनो आहेत. या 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 आले, या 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 या, चल चल आता इथं असा हा उडी मारेन माझ्या मांडीवर, असं मांडीवर उडी मारेन. आणि असे आमचे साहेब बसलेत खाली. ब्रुनो पण प्रसाद खातो. मी आता ब्रुनोसाठी पण प्रसाद देते. दर प्रसाद खा, प्रसाद खा, प्रसाद खाता भांडण नाही काय नाही. प्रसाद खा, खा खा, प्रसाद खा ब्रुनो. चल इकडे प्रसाद खा, खाऊन टाक, चल चल. भांडत नाही ना दिलं त्याला भांड्यामध्ये. त्याला नारळ फार आवडतो. आणि हा इकडे आहे मन्या, तर मन्या हा ओरडन म्हणून मन्या इकडे येत नाही आहे. मी पण नारळच खाते. थोडंसं चावून टाकावं लागतं असं एकदम बारीक बारीक करून. खा विस्कटलेला सगळा. तर मित्रांनो अशा प्रकारे झाला आमचा देवदेव. फुलं लावलेली आहेत मी, मला फुलं दिसली, चाफ्याची आहेत. दिलं ना तुला एकदा. देऊ अजून देऊ. हा खाली आहे, खाली सांडलेला काय बा, हा बा, हा खा, हा सांडलेला खाली खा, खा नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपला देवदेव झालेला आहे. तर मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहिला तो त्यामुळे तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. थोडंसं तुम्हाला बोलायचं आहे. आज लक्ष्मी आईच्या पुढे मी गेली होती. देवी आई, लक्ष्मी आई म्हणतात, काही ठिकाणी गावदेवी म्हणतात. आमच्या मुंबईच्या साईडला गावदेवी म्हणतात, गावाच्या बाहेर असते ती. तिथे बळी पण देतात, बकरे आणि कोंबडे पण. म्हणतात देवाला अज्ञान. आपण सगळ्या माणसाची लढू शकतो, मोठ्यात मोठ्या वकिलाशी सुद्धा आपण आर्ग्युमेंट करू शकतो, डॉक्टरशी आर्ग्युमेंट करू शकतो, ACP DSP सगळ्यांशी आर्ग्युमेंट करू शकतो, पण अडाणी लोकांशी आपण बिलकुल नाही. अरे बापरे, कारण का ते म्हणतात देवाला लागते, देवाला लागते. अरे देव काय खातो का? कुठल्याच देवाला काही लागत नाही, हे दैत्याला लागतं. दैत्य म्हणजे कोण? आपण.
आपण घरी कापायचे, त्याच्या नावाने तिथे का कापतात, हे चुकीचं आहे. आणि काही देव कोपत नाही आहे, हे फक्त आपला आत्मविश्वास आहे, आपल्या मनाला असं वाटतं म्हणून तसं आपण एक भीतीपोटी कोणी अंडे चढवतात. देवीच्या आतमध्ये कधी अंडं असतं का? कोणत्या शास्त्रामध्ये आहे मला सांगा. मीही थोडंफार वाचन करते, माझंही अभ्यास आहे ग्रंथापैकी, असं नाही आहे. आणि नुसतं शास्त्र माहिती असून काय उपयोग आहे? महिलांनी फक्त शास्त्र नाही, शस्त्रसुद्धा महिलांना माहिती असावा. महिलांनी शास्त्र माहिती करून घेणे आणि शस्त्र चालवणे ह्या दोन्ही गोष्टी असावात. महिलांनाच नाही, प्रत्येकाला सुद्धा ह्या गोष्टींची गरज आहे. आता दिवसच असे आहेत हे. तर मी तुम्हाला सांगते, हे मला अजिबात काही गोष्टी पटल्या नाही. तिथे एक आलेला बकरा पण आलेला, त्याला म्हटलं ए थांब, आम्हाला जाऊ दे आधी इथून. ते म्हणले नाही नाही अजून वेळ आहे तुमचा, तुमचा आवरा, तुम्ही जा. आणि त्यातले काही असतात दुर्गण, काय म्हणतात ना, डबल ढोलकी, नाही नाही देवाला लागतंच, येताना अजून म्हणतात देवाला लागतंच, देवाला. अरे काय देवाला लागतं? कुठल्या देवामध्ये देवाला की नैवेद्य आहे सांगा खाऱ्याचा? अजिबात नाही. देवाला गोडं लागतं. तुम्ही पोळी भाजी करा, भात करा, फक्त त्याच्यामध्ये गूळ टाका. देव भावेचा भुकेला आहे हे नाही. आणि हे नैवेद्य पण ठेवायचे नाही असं ठीक आहे, पण मला का ठेवावं वाटलं माहिती आहे का? गावामध्ये, आता शहरामध्ये ठीक तसं नाही, पण गावामध्ये एवढी कुत्री असतात ना, त्यांना कोण देणार हो एवढे एवढे अन्न असतात त्यांना रोज. मग ते बाहेर मी काही काही लोकांनी आतमध्ये ठेवलेलं मी जमा करून बाहेर आणले. एका देवी होती, ती म्हणाली संताची देवी आहे. म्हटलं ठीक आहे. देवीला म्हटलं मला क्षमा कर. बारीक बारीक छोटे छोटे पिल्ले होते, फार कोई कोई करत होते, त्यांना माणसं मारत असावी बरं का, बघितलं की ते घाबरत होते. असू दे, ज्या जे कर्म त्याच्यापाशी. मुक्या प्राण्यांची ज्यांना भावना कळत नाही त्यांना देव काय कळणार आहे. तर मी ते एवढी मी तुम्हाला सांगू का, मोठं घमेलभर नैवेद्य झालं असेल. मी दोन्ही हाताने असे ते सगळे नैवेद्य गोळा केले आणि 3-4 जागी ठेवले. ते कुत्र्याचे पिल्ले होते ना, 3-4 जागी ठेवले. आणि म्हटलं देवी आई माफ कर, मला तर माहिती आहे हे मी काय चुकीचं केलं नाही आहे. त्यांना ठेवले आणि सो ते ते खातील ही, आता आम्ही आल्यामुळे ते घाबरले, मग पुढे आल्यावर ते खातील. तर अंडी देवीला अंडं लागत नाही, काही नाही. तुम्ही कुठेही जा, तुळजापूरच्या आईला पण जा, पुरणपोळीचा नैवेद्य असं असतं. तर ही मला असं वाटतं की ही प्रथा बंद करावी, पण खाणारे माणसं ऐकत नाहीत ना. ठीक आहे, लांब कुठेतरी काप, ती काय देवीच्या, आता खरंच देवी जर जिवंत असती तर तिने तर बकरा कापून दिला असता का हो? का बकऱ्याच्या भावना पण तिला कळलेल्या असता ना, तो बकऱ्या काय म्हणतोय असं. असं आता आपण काही जास्त बोलू शकत नाही ह्याच्यावर, कारण का आपण 90-100% पैकी असे 1-2% किंवा 10% म्हणायला हरकत नाही माझ्यासारखे विचाराचे लोक आहेत. बाकी 90% लोक असेच आहेत की देवीला चालतं आणि देवी काही देवी कोपत नाही, अजिबात कोपत नाही आहे देवी. तुम्ही तिला नैवेद्यसुद्धा देऊ नका तरीसुद्धा देवी कोपणार नाही. देवी फक्त कर्म करा सांगते. आपले कर्म उत्तम असले ना आपल्याला कुठल्याच देवाची भीती नाही आहे आपल्याला. आपण आपल्या कर्मात राहायचं आणि आचरणात राहायचं. चुका तर प्रत्येकाकडनं होतात, पण जाणून बुजून करायच्या नाही आहेत. सो मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतराची. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.